नमस्कार सगळ्यांना, नमस्कार. आता झालंय पोरीला घेऊन शाळा या क्लासवरून, क्लासला घेऊन गेलो तो. अरे आपा पिलो पिलो दिना काय आणलंय ती खायला? शेडचं काम चाललं होतं बाबांना बनवून सकाळपासून, 6-7 वाजल्यापासून शेडचं काम चालू होतं. त्याच्यात या पिलूला क्लासला घेऊन जावं लागतंय ना सकाळी.
चालू नाही पण खायचं.
होय. काय पिलूने आणलं येताना दुकानातून दिवर जेवायचं घेऊन देऊ मला भूक लागली. सकाळी 7:30ला क्लास चालू होतोय पिलूचा, 10:30 वाजेपर्यंत. शेडचं काम चालू होतं, त्याच्यात वरचा सांगाडा जोडला, वरचे पाईप हे सगळे जोडले, वेल्डिंग केले. आता पत्रा बसवायला काय झालंय माहिती का? उन्हात पत्रा, ते पत्रा काय हात बी लावून देणार नाही उन्हात तानाचं.
कांदा पाहिजे का?
सांडल, अरे सांडलं.
भातलं मला ते.
एक एक घ्यायचं, राहून द्यायचं, टाक, ठेवू देत. सांडलं सांडलं त्याला काय होतं होय. 5 वाजले आहे ना, 5 वाजले मग आता पत्राडा बसवाय चालू करायला. तर हे जेवायला भावानं बहिण बस पुन्हा जेवायचे. तसं जर तुम्हाला मी दाखवणारच आहे बरं का थोडं कसं अँगल लावल्यात काय केलंय.
सोन्याच्या जेवण.
आता काय आहे शेडचं काम होस तर जरा काय भावानं बहिण जरा धावपळच आहे. आणि या उन्हामुळं काय झालं दिवसभर काम करता येणार ना अजिबातच. डायरेक्ट सकाळचं 10-11 वाजेपर्यंत आणि डायरेक्ट मग 4च्या पुढं.
बाळाला खेळायला मग मी पण खालीच आहे. अगं रोहितच्या मम्मीला त्यांना आज सगळं घेऊन दिली.
काय?
रोहितच्या मम्मीच्या मम्मीला खायचं त्यांना दिली आहे ना, मग मम्मी कशी तरी आम्हाला शिव्या दिली. आणि मम्मी तशी करून मी चालल्या का आहे ना, मी खाल्लं रडत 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 गेली बाहेर.
सकाळी नाश्ता फिष्टा काहीच नव्हतं केलं. काय झालं, पिलूला हॉस्टेलला हे आपलं क्लासला सोडून आलो पिलूला, डायरेक्ट मिस्त्री आला इथं. काय जेवाय नाही मिळलं काहीच नाही.
अरे
आता काय नाही,
बाळाला कसं खेळायचं?
आज काय कालच्या सारखा त्रास नाही पाणी आणायचा.
बाळाला कसं खेळायचं?
काल लई बेकारी झाली.
बाळाला कसं खेळायचं? सांग ना तुला कसं खेळायचं, मी पण खेळायचं.
बाळाला केलं ना. असं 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 असं.
जेवायला या सगळ्यांनी.
आणि तुला तू ती खेळत होती. कसं कोणाचं बाळाला खेळ
नाही.
काय बघ बरं.
आणि तिने मग असं केलं ना, असं नाही का?
पुढे.
हा, त्यांचं आहे.
गेलो.
लवकर त्यांची
नीट नीट.
त्यांना खायला आणि त्यांना खायला का?
आहे ना तुझ्याकडे.
असा बादा बादा पाऊस यायला पाहिजे ना, म्हणूनच तेवढं कडक आहे.
नाही.
बाटली दे.
मला नाही. फटाजी फटाजी.
बरोबर.
काय खरंच आहे.
बरोबर आहे, बरोबर आहे.
गेलं म्हणजे पाहिजे. खायची तुला.
झालं जेवण भावानं पण जरा चला जरा गडीभर जरा कसं सावलीला आपलं चिचं खाली बसू. मग तुम्हाला दाखवू शेडचं काम झालेलं थोडं. उन्हात तानात लय गरम आयो, कसलं ऊन लागत आहे बेकार पोळतंयच. काय 4-5 वाजता परत चालू करायचं, पत्रा टाकून घ्यायचं नाही याच्यावर. सांगाडा तयार केला ना बघा, केला का नाही सांगाडा तयार डायरेक्ट ओके मध्ये केलं. समोरच्या कॅमेरा दाखवेल तुम्हाला काय आहे. सगळे नट बसवून त्याला इल्डिंग बी केलेली आहे. आता आज 4-5 वाजता पत्रा टाकायचा याला, परत फाउंडेशन आणि तीन यायचं अजून. त्याला सावलेलं लय बेकार ऊन लागत आहे. जेवण केलं का नाही?
पागल कर दे तुझी मोरनीशी चाल, गुलाबी साडी आणि लाली लाल लाल, दिसते मी भारी राजा फोटो माझा काढ.
बर बर.
गुलाबी साडी आणि लाली लाल लाल, दिसते मी भगाडी वनी राजा फोटो माझा काढ.
काय म्हणली? हा, पत्रा टाकल्यावर सावली होईल ना त्याला. दोन दिवस आज बरं झालं पाणी पिणी सुटलं झाडांना पाणी. पण जरा कसं आहे, उन्हाळ्याचा दिवस हापशेवून आणावं लागतंय पाणी. जळायला लागतात, गरम जळायला लागतात भावानं बहिण बसल्या इथं. आपलं काय आहे, आतमध्ये जातो तिथं फॅन खाली जरा तिथंच आराम करतो. इथं बसलं की जळायला लागतात. बरं चला भावानं बहिण, काय आता जास्त काय मी बोलत नाही. काय आता आराम करतो जरा, उन्हाचं काय बाहेर निघूशी वाटत नाही. चला मग बाय बाय सगळ्यांना.